Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय माझी कविता माझं विश्लेषण. स्त्री शक्तीचं महत्त्व सांगणारी, नारी शक्तीला वंदन करणारी एक काव्यरचना. कवितेचं नाव आहे दिसो आदर डोळ्यात. कवी आहेत मयूर जोशी. दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती आद्य वंदन शक्तीला, मातृभूमी माय माझी नमू भारत मातेला. की दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती माता यांच्या रूपामध्ये असणारी शक्ती, या शक्तीला आद्य म्हणजे प्रथमतः सुरुवातीला आपण वंदन करूया. आपला देश, आपली मातृभूमी, जन्मभूमी, ज्याला आपण भारत माता म्हणतो, आपली जननी म्हणतो, अशा भारत माता असणाऱ्या मातृभूमीला, जन्मभूमीला, आपल्या देशाला सुद्धा नमन करूयात. करा मानाचा मुजरा थोर जिजाऊ मातेला, हक्क ज्ञानाचा देणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीला. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, जिजाऊ आऊसाहेब यांना मानाचा मुजरा. ज्यांच्या प्रयत्नामुळं, ज्यांच्या कार्यामुळं खऱ्या अर्थानं शिक्षण माणसाच्या घराघरापर्यंत, दारादारापर्यंत, माणसा माणसापर्यंत पोहोचलं, शिक्षण सर्वांना मिळण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, अशा ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांनाही नमस्कार करूया, त्यांच्या कार्याला वंदन करूया, त्यांच्या विचाराला वंदन करूया. यासोबतच यासोबतच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाबाई आंबेडकर, आनंदी जोशी यासारख्या सर्वच ज्यांनी कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे अशा सर्वच महिलांना आणि आजच्या काळामध्ये सुद्धा यशाची हिमशिखरं गाठणाऱ्या सर्व महिलांना वंदन, नमस्कार. आणि त्यासोबत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आपलं जीवन यशस्वी करण्यामध्ये ज्या ज्या स्त्री शक्तीचा फार मोठं योगदान असतं, फार मोठा हातभार असतो, अशा सगळ्या स्त्री शक्तीचा सन्मान पुढच्या काही कडव्यामध्ये केलेला आहे. जन्मदात्री आई थोर, जन्मदात्री आई थोर, भाग्यवान जन्म दिला, संस्काराने भावनाने जगण्याला अर्थ आला. की जन्मदात्री आई, जिनं आपल्याला जन्म दिला आहे आणि अशा जन्मदात्री आईनं आपल्याला या विश्वामध्ये, या जगामध्ये जगण्याची संधी दिली, एक भाग्यवान जन्म दिला आहे, त्या जन्मदात्री आईला सुद्धा वंदन, आईला सुद्धा प्रणाम.
संस्काराने, भावनेने जगण्याला अर्थ आला. ज्या आईनं आपल्याला भावना आणि संस्कार दिलेले आहेत त्या भावना आणि संस्कारामुळेच आपल्या जगण्याला अर्थ प्राप्त झाला आहे. आणि प्रसव वेदना, प्रसूती कळा सहन करून ज्या मा माऊलीनं आपल्याला जन्म दिलाय तिचे जे ऋण आहे ते ऋण फेडणं अशक्य आहे. अशा महान असणाऱ्या आईला वंदन. फार मायाळू बहीण जीव लावते अफाट, फार मायाळू बहीण जीव लावते अफाट, घास आधी भरवते रिक्त ठेवून या पोट. की जीव लावणारी, माया लावणारी बहीण जी घासातला घास भरवते याहीपेक्षा स्वतः उपाशी राहून आपल्याला घास भरवणारी जी मायाळू प्रेमळ बहीण आहे की जर शेवटचा घास शिल्लक असेल आणि आपल्या भावाची भूक शिल्लक असेल तर भावाला भरवणारी, माझं पोट भरलं म्हणून माया व्यक्त करणारी, जीव लावणारी जी बहीण आहे त्या बहिणीचं महत्त्व या कडव्यात सांगितलंय. फार मायाळू बहीण जीव लावते अफाट, घास आधी भरवते रिक्त ठेवून या पोट, हसणारी रडणारी सखी निखळ निर्मळ, हसणारी रडणारी सखी निखळ निर्मळ, सोडविते प्रश्न सारे थट्टा करी वेळोवेळ. की प्रत्येकाच्या जीवनामध्ये मैत्रिणीचं जे स्थान आहे ते अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. त्याबद्दल मैत्रिणीच्या निर्मळपणाबद्दल आणि तिच्या मस्करी करणाऱ्या स्वभावाबद्दल हसणारी रडणारी सखी निखळ निर्मळ, सोडविते प्रश्न सारे थट्टा करी वेळोवेळ. आणि पुढचं जे कडवं आहे ते आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाची असणारी नारी शक्ती, जिच्या योगदानामुळं, जिच्या साथीमुळं, जिच्या खंबीर सोबतीमुळं माणसाचं जीवन यशस्वी होतं, अशा पत्नीबद्दलच्या ओळी आहेत. पत्नी खूप धैर्यवान आहे जीवनी आधार, पत्नी खूप धैर्यवान आहे जीवनी आधार, संकटात दुःखामध्ये आहे पाठीशी खंबीर. की जी पत्नी आहे ती खूप धैर्यवान आहे, ती जीवनाला आधार देते, आयुष्याला आधार देते, जगण्याला आधार देते आणि संकटामध्ये दुःखामध्ये आपल्या पाठीशी खंबीर उभी राहते. म्हणून संकटांना आणि दुःखांना पेलण्याची ताकद ईश्वर आपल्याला देत असतो. लेक प्रेमळ हळवी किती करते आदर, बापासाठी घरासाठी आहे ढाल तलवार. लेक प्रेमळ हळवी किती करते आदर, बापासाठी घरासाठी आहे ढाल तलवार. की लेक ही अतिशय हळवी आहे, प्रेमळ आहे. बाप म्हणजे तिचा श्रद्धास्थान आहे. बापासाठी तिचं हृदय कायम पिळवटून निघतं किंवा तिला तिच्या हृदयामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं स्थान कोणाचं असेल तर ते आपल्या वडिलाचं आहे. अशी लेक प्रेमळ हळवी जिच्या मनात आपल्या वडिलाविषयी, आपल्या पित्याविषयी खूप आदर आहे, बापासाठी घरासाठी आहे ढाल तलवार. आपल्या बापाबद्दल, आपल्या घराबद्दल जर कोणी काही वाईट बोलत असेल, कोणी आपल्या घराची बापाची निंदा नालस्ती करत असेल तर ही लेक आदर बाळगणारी आपल्या वडिलाविषयी ती कोणत्याही व्यक्तीला प्रतिउत्तर देऊ शकते आणि ढाल तलवार बनू शकते. म्हणून म्हणले की लेक प्रेमळ हळवी किती करते आदर, बापासाठी घरासाठी आहे ढाल तलवार. किती रूपे नारी शक्ती घराघरात नांदते, याचमुळे घरपण साऱ्या घरांना लाभते. अशा पद्धतीनं आई, बहीण, मैत्रीण, पत्नी, मुलगी या वेगवेगळ्या रूपात नारी शक्ती आपल्या घरामध्ये नांदत असते. किती रूपे नारी शक्ती घराघरात नांदते, याचमुळे घरपण साऱ्या घरांना लाभते. आणि याच वेगवेगळ्या रूपामध्ये नांदत असणाऱ्या नारी शक्तीमुळं आपल्या घराला घरपण लाभलेलं आहे. आपलं घर चार भिंतीचं जी इमारत आहे, चार भिंतीची जी खोली आहे, त्या घराला जे घरपण आले ते एका आईमुळं आले, एका बहिणीमुळं आले, पत्नीमुळं आले, मैत्रिणीमुळं आले, लेकीमुळं आले. तर किती रुपये नारी शक्ती घराघरात नांदते, याचमुळे घरपण साऱ्या घरांना लाभते. नको तिला पुष्पहार, नाही अपेक्षा फुलांची. शेवटच्या चार ओळी फार महत्वाच्या आहेत की नको तिला पुष्पहार, नाही अपेक्षा फुलांची, दिसो आदर डोळ्यात, ठेवा भाव ठेवा भान जा जाण भावनांची. नको तिला पुष्पहार, नाही अपेक्षा फुलांची. नको तिला पुष्पहार, नाही अपेक्षा फुलांची, दिसो आदर डोळ्यात, ठेवा जाण भावनांची. की तिला कुठल्याही पुष्पहारांची, फुलांची, पुष्पगुच्छांची आवश्यकता नाही. तिचा आदर सत्कार करण्यासाठी तिला कधीच पुष्पहार लागत नाही किंवा एखादा पुष्पगुच्छ भेट देण्याची आवश्यकता नसते. तर तिला काय अपेक्षा आहे? तर नको तिला पुष्पहार, नाही अपेक्षा फुलांची, दिसो आदर डोळ्यात, ठेवा जाण भावनांची. फक्त तुमच्या डोळ्यामध्ये आदर दिसला पाहिजे आणि हा आदर दिसला तर त्या भावना आहेत तिच्या हृदयामधल्या, त्या भावनांची जाण असली तर तिला खूप आहे. तोच सर्वात मोठा सन्मान, तोच आपला सर्वात मोठा मान आहे असं मानणारी स्त्री शक्ती असते, नारी शक्ती असते. म्हणून शेवटच्या कडव्यात म्हणलंय की नको तिला पुष्पहार, नाही अपेक्षा फुलांची, दिसो आदर डोळ्यात, ठेवा जाण भावनांची. अशी स्त्री शक्ती, अशी नारी शक्ती प्रत्येकाच्या जगण्याला, जीवनाला अर्थ देत असते. <coughs> अशा नारी शक्तीवर आधारित असणारी ही कविता आपण एकदा थोडीशी गाऊयात. दुर्गा लक्ष्मी सरस्वती आद्य वंदन शक्तीला, दुर्गा लक्ष्मी सरस्वती आद्य वंदन शक्तीला, मातृभूमी माय माझी नमो भारत मातेला. मानाचा मोजरा थोर जिजाऊ मातेला, हक्क ज्ञानाचा देणाऱ्या ज्ञान ज्योती सावित्रीला.
करा मानाचा मुजरा थोर जिजाऊ मातेला. हक्क ज्ञानाचा देणाऱ्या ज्ञान ज्योती सावित्रीला. जन्मदात्री आई थोर भाग्यवान जन्म दिला. संस्काराने भावनेने जगण्याला अर्थ आला. फार मायाळू बहीण जीव लावते अफाट. फार मायाळू बहीण जीव लावते अफाट. घास आधी भरवते रिक्त ठेवून या पोट. हासणारी रडणारी सखी निखळ निर्मळ. सोडविते प्रश्न सारे थट्टा करी वेळोवेळ. पत्नी खूप धैर्यवान आहे जीवनी आधार. संकटात दुःखामध्ये आहे पाठीशी खंबीर. लेक प्रेमळ हळवी किती करते आदर. बापासाठी घरासाठी आहे ढाल तलवार. बापासाठी घरासाठी आहे ढाल तलवार. किती रूपे नारी शक्ती घराघरात नांदते. याच मुळे घरपण साऱ्या घरांना लाभते. नको तिला पुष्पहार नाही अपेक्षा फुलांची. दिसो आदर डोळ्यात ठेवा जाण भावनांची.